खूप कमवावं, एवढं धन कमवावं, एवढं धन कमवावं महाराज. कारण संसारात काय लागत असतं? धन लागतं. मग या राजानं तेच केलं. अरे जन्मल्यापासून 25 वर्षापर्यंत मानवी जीवनानं खूप अभ्यास करावा. माणसानं एवढा अभ्यास करावा, एवढा अभ्यास करावा महाराज, खूप. कारण अभ्यासानं सगळं काही होतं. असाध्य ते साध्य करिता सायास, कारण अभ्यास तुका म्हणे. ओले अंगभेदी खडकाचे मूळ. खडक खडक किती कडक असतो बोला, किती कडक असतो खडक. पण अशा खडकावर सुद्धा रोज एक एक थेंब जर सारखं पाणी पडत असेल ना, एक दिवस असा होतो तो पाण्याचा थेंब तो खडक छेदून मध्ये गेल्याशिवाय राहत नाही. तसं जीवनात असावं, सातत्य असावं, खूप अभ्यास करावा महाराज. ज्याच्या जीवनात अभ्यास आहे त्याला समाज तळ हाताच्या फोडासारखा जपतो महाराज, समाज स्वीकारतो त्याला. पण काय असावा त्याचा? अभ्यास असावा. समाजात अभ्यासाला, ज्ञानाला फार किंमत आहे. म्हणून ज्ञान कमवा गड्या. हो, ज्ञान कमवा. कुठल्याही गोष्टीचं नॉलेज असू द्या, ते कुठलंही ज्ञान असू द्या, ज्ञान कधीच व्हायला जात नाही. म्हणून 25 वर्षापर्यंत अभ्यास करावा असं शास्त्र आहे. या परीक्षित राजानं तेच केलं. 25 वर्षाच्या नंतर त्यानं वानप्रस्थ आश्रम स्वीकारावा माणसानं, थाटामध्ये संसार करावा, देशासाठी धर्मासाठी प्रजा निर्माण करावी, सुंदर संतती निर्माण करावी आणि सुंदर धन कमवावं. संसारात काय लागत असतं? धन लागतं, पैसा लागतो. अहो एवढा पैसा कमवा, एवढा पैसा कमवा, खूप कमवा, कारण संसारात पैसाच लागतो. खूप पैसा कमवा. मग एवढा एवढा पैसा कमवा किती वर्षापर्यंत? म्हणे 50. आणि 50 वर्ष झाली लालवडीकर, हळूहळू संसार कमी करायचा. ऐका, हळूहळू संसार कमी करायचा आणि परमार्थ वाढायचा. त्याला म्हणतात वानप्रस्थ आश्रम. कारण 50च्या नंतर काय लागत असतं बोला? 49, 50, 51 52, वनात जा, वनात. आता घरात ना करू.
घरातले तुम्हाला घरात ठेवण्यासाठी ते म्हणतात बरं झाले आता निघून जायला पाहिजे कुठंतरी. घरातल्या माणसाला तुमची अडचण होते कधी? 50च्या नंतर. पण केव्हा होते ऐका, 50 वर्ष झाली संसार कमी करायचा. महाराज किती सुंदर शास्त्र आहे. 50 वर्ष झाली आपली, संसार कमी करायचा आणि परमार्थ वाढायचा. घरातच राहायचं, लालवाडीकर लक्ष द्या, घरातच राहायचं पण घर आपल्यात घ्यायचं नाही, आपल्यात परमार्थ घ्यायचा. किती सुंदर आहे. ते कमळ पाहिलं का तुम्ही? कमळ, कमळाचं फुल कुठे राहतं? पाण्यात राहतं, पाण्यात वाढतं, पण पाणी आपल्यात घेत नाही. काय विशेषता आहे. तसं घरातच राहायचं, घरातच खायचं, पण आपल्या डोक्यात घराला घ्यायचं. आपल्या डोक्यात कोणाला घ्यायचं? भगवंताला. कीर्तन असेल मस्त कीर्तनाला जायचं. सोमवार असेल सोमवार त्या ठिकाणी कुठेतरी दर्शनाला जायचं. एकादशी असेल वारीला जायचं. कथा चालू असेल कथा ऐकायला जायचं, कीर्तन ऐकायला जायचं, परमार्थ करायचा. वानप्रस्थ आश्रम म्हणतात त्याला. किती सुंदर आहे. तुम्ही जर असं करत राहिले ना तर घरातली तुमची सून तिच्या मैत्रिणीला सांगेल, माझी सासू ना खूप धार्मिक आहे, खूप संस्कारी आहे, आणि माझ्या मुलाला सुद्धा ना तसे संस्कार लागा लागले. ती तुमचं नाव काढल्याशिवाय राहणार नाही. तुमचा मुलगा चार चौघात मुलाला तुमचा आदर सांगितल्याशिवाय राहणार नाही. माझे वडील ना अरे खूपच धार्मिक आहे, त्यांना खूप देवदेव करायचा नाद आहे, खूप छंद आहे, आणि पोराला कुठेही घेऊन जातात आणि पोरग सुद्धा त्यांच्या बरोबर जातं. पोरग तुमचं नाव काढल्याशिवाय राहणार नाही. पण जर का 50च्या नंतर सुद्धा तुम्ही त्यांच्या संसारात जर ढवळाढवळ करण्याचा प्रयत्न केला, आ ही सून अशीच आहे, हिला पोळी येतच नाही, हिला भाजी जमतच नाही, मग काय होतं? ते का कथेत सांगू? अरे ती शेंबडात मासे घोटाळ्यासारखं नाही राहायचं. धड निघेना बिन खायना बी, मस्त अलिप्त राहायचं, संसारातच राहायचं. पण कसं राहायचं? पक्षी अंगणी उतरती ते का गुंतोनी राहती, तैसे असावे संसारी जोवरी प्राचीनाची दोरी. संसारात तसं राहायचं महाराज. याला वानप्रस्थ आश्रम म्हटलेला आहे. हा राजा तेच करायला लागला.
तेच करायला लागला. कारण 50च्या नंतर काय लागत असतं? वानप्रस्थ आश्रम लागतो. सुंदर संसारात राहायचं, घरात राहायचं, घर आपल्यात घ्यायचं नाही 75 वर्षापर्यंत. आणि 75 वर्ष झाली सगळ्यांचा त्याग करायचा आणि संन्यास आश्रम स्वीकारायचा, असं शास्त्र आहे. मस्त. कशाला म्हटलेलं आहे संन्यासी? मी आणि माझे, ऐका संन्यासाची व्याख्या माऊली करतात ज्ञानेश्वरीमध्ये. मी आणि माझे, मी आणि माझे विसरले जयाचे अंतकरण, पार्था तो संन्याशी जाण निरंतर. कोणीच माझं नाही आणि सगळं जग माझं, या भावावर जो आरूढ होतो त्याला संन्याशी असं म्हणतात. काय लाल कपडेच घ्यावे म्हणजे संन्यास असं काहीच नाही. काय मोठा भस्म लावायचा म्हणजे संन्याशी झाला असं काही नाही. संन्याशी हा भाव आहे, संन्याशी ही वृत्ती आहे. म्हणून 75 ते 100 या टप्प्यामध्ये संन्यास आश्रम स्वीकारायचा, म्हणजे त्या भावावर जगायचं. काय सुंदर कला सांगितली महाराज आपल्या शास्त्रानं जगण्याची, किती सुंदर आहे. अरे असं जो जगेल ना तो जगामध्ये दुःखी होणारच नाही. पण आपलं तसं जगतच नाही. हे 50च्या वर जातं तरी बी असं धोतर खवितम पोराला म्हणतो, हे तुला काय कळतं आणखी, तू होय माग, तुला नाही जमत अजून, ते मी करतो. कवर गेल्यान तो मसनवाट्यात गावऱ्या, जरा देव देव कर, अरे हरी हरी कर ना, कवर करतो संसार, करू नये महाराज. हे राजा सांगतोय बरं. राजानं तेच केलं. 50च्या नंतर राजा हळूहळू वानप्रस्थ आश्रमाकडे चालला. कीर्तन असेल ऐकायला जायचा, कथा असेल ऐकायला जायचा. एका दिवशी राजा असाच गेला, सैन्याची ताटातूट झाली. सैन्य एका बाजूने गेला, हा एका बाजूने गेला. एक बैल होता, एक गाय होती. त्यांचा संवाद त्या ठिकाणी ऐकला. त्यांचा संवाद चालू होता. बैल म्हणजे कोण होता? तो धर्म होता. आणि गाय म्हणजे कोण होती? तर पृथ्वी होती. दोघांचा संवाद चालू होता. आता या कलियुगामध्ये धर्माचा एकच चरण बाकी, एकच पाय बाकी, एकच पाय शाबूत आहे, तो म्हणजे सत्य. कलियुगामध्ये धर्माचा एकच चरण बाकी आहे, फक्त सत्य. आजही कोणीतरी सत्यवादी आहे म्हणून हे जग टिकलेलं आहे, आजही आहे. आणि त्याही एका पायाला, हे काळाकुट्ट पुरुषाला आणि मारू पाहतोय. हे त्या राजानं पाहिलं, ए कोण आहे, अरे कोण आहे तू? त्यानं राजाला पाहिलं, राजा परीक्षितीला पाहिलं, घाबरला तो. क्षमा करा, क्षमा करा, मी कलियुग आहे म्हणे. कलियुग आणि माझ्या राज्यात, अरे हिंमत कशी झाली तुझी द्यायची? अरे चालता हो.
म्हणे राजे क्षमा करा, मी गेलो असतो म्हणे, पण मला राहायला जागाच नाही. असं करा ना, मला तुम्ही राहायला जागा द्या ना. मग कलियुगाला राजा परीक्षितीनं राहायला जागा दिल्या. कुठे कुठे राहतो परीक्षित? ऐका सोपान महाराज, कलियुग कुठे कुठे राहतो? व्याजी भागवतात सांगतात कलियुग कशा कशात राहतो, ऐका. अभ्यर्थितस्तदा तस्मै स्थानानि कलये ददौ द्यूतं पानं श्रियः सोना यत्रा धर्मश्चतुर्विधः. चार जागा कलियुगाला राहायला दिल्या कोणी? राजा परीक्षितीनं. ऐका कुठे कुठे राहतो कलियुग. भागवत सांगताय कलियुग कशा कशात आहे. म्हणजे द्यूतम, जिथं पत्ते पिसतात ना लोक, एनी टाइम 24 तास, त्याच्यात कलियुगाचा वास आहे, खेळू नये. म्हणून बघा तुम्ही, पत्तेवाले लोक एकदा का डावार बसले ना, ते पाणी बी पित नाही, ते जेवण करीत नाही, ते लघवीला उठत नाही, आणि गणपतीत तर पोरं झोपतच नाही. एकदा का गणपती बसवला आणि गणपतीच्या खाली स्टेजच्या खाली एकदा का त्यांचा डाव रंगला, लालवडीतले सोडून काय महाराज रात्र कशी जाते कळतच नाही. का? कलियुगाचा वास आहे, खेळू नये. दुसरी जागा दिली सुरापानम मदिरा, कलियुगाचा वास आहे महाराज, पिऊ नये. दुसरी तिथे कलियुगाचा वास आहे. तिसरी जागा दिली परश्रीगमन, करू नये, कलियुगाचा वास आहे. आणि चौथी जागा दिली हिंसा, हिंसा कधी करायची नाही. या चार जागेमध्ये कोण राहतो? कलियुगानं जागा दिली, जा म्हणे तिथे राहा. कलियुग म्हणतो जोपर्यंत राजावर मी काही असर करत नाही तोपर्यंत प्रजा माझ्या हातात येत नाही, आणि राजा तर या चौघांपैकी कशातच बसत नाही. अहो आणखी एखादी जागा द्या ना, जा म्हणे सोन्यामध्ये तुझा वास राहील. कशात? सोन्यात. सोन्यात कोण राहतो? कलियुग. महिला मंडळ, ओ लालवाडी, ऐकताय ना कथा तुम्ही? सोन्यात कुणाचा वास आहे? आणि तुम्हाला तर लय आवडतं काय? सोन. आहा हा. मग म्हणे महाराज सोन्याशिवाय तर मजा नाही. चोरानं कनी आहे ना कान तोडून, पण ती घालतेच.
स्त्रियांचं भूषण आहे परिधान करणं सोनं. मग सोन्यात कलियुगाचा वास कसं शक्य आहे महाराज, आम्हाला जरा सांगा ना. बरं, गीतेमध्ये स्वतः भगवान विभूती योग सांगत असताना म्हणतात की धातुनाम अस्मि कांचन, सगळ्या धातूमध्ये सोनं हा धातू श्रेष्ठ आहे, कारण तो माझी विभूती आहे. वृक्षामध्ये वड पिंपळ ही माझी विभूती आहे. भगवान विभूती योग सांगत असताना सांगतात धातुनाम अस्मि कांचन, सगळ्या धातूमध्ये कांचन धातू माझी विभूती म्हटलेलं आहे. सोनं काय तोळा चालू आहे सध्या? 80 किती? 86. वा, म्हणजे 86,000 रुपये काय चालू आहे सोनं तोळा. किती महाग आहे. सगळ्या धातूमध्ये सोना हा धातू श्रेष्ठ आहे. बघा, तांब धातू आहे, ऐका, पितळ धातू आहे, लोखंड धातू आहे, आहे की नाही? तसं सोनं हा देखील धातू आहे, पण सगळ्या धातूमध्ये श्रेष्ठ धातू आहे सोनं. किती किती मौल्यवान आहे. 87,000 रुपये तोळा काय चालू आहे सोनं. किती महाग आहे, किती महाग आहे महाराज. बरं, माझा तुम्हाला एक प्रामाणिक प्रश्न आहे लालवाडीकरांना, तुमच्या गावामध्ये लोखंड काय तोळा चालू आहे? लोखंड काय तोळा चालू आहे तुमच्या इथे? महाराज, लोखंड तोळ्यावर नसतं, मग म्हणे टनावर. केवढा फरक आहे दोघांमध्ये. अरे लोखंडही धातूच आहे आणि सोनं सुद्धा धातूच आहे, पण किती फरक आहे दोघांमध्ये. मग सोन्यात कलियुगाचा वास कसं शक्य महाराज? एकीकडे भगवान म्हणतात माझी ती विभूती आहे, भागवत सांगताय त्याचं समाधान करताय. जे प्रामाणिक कमवलेलं सोनं आहे त्याच्यात नक्कीच भगवंताचा वास आहे, भगवंताची विभूती आहे. पण जे बेमानीनं कमवलेलं सोनं आहे त्याच्यात कलियुगाचा वास आहे. असं म्हणता क्षणीच कलियुगानं राजा परीक्षितीच्या डोक्यात प्रवेश केला. डोक्यात प्रवेश केला, डोक्याद्वारे मती भ्रष्ट झाली, बुद्धी भ्रष्ट झाली, कारण तो मुकुट सुद्धा बेमानीनंच कमवलेला होता. जरासंधाचा मुकुट, भीमानं युद्ध केलं, जरासंध राक्षसाचा मुकुट आपल्या कोश खजान्यामध्ये आणला आणि आज योगायोगानं तोच मुकुट राजा परीक्षितीनं परिधान केला आणि शिकारी करता आला. मती भ्रष्ट झाली, कलियुगानं प्रवेश केला आणि त्या राजाकडनं, एवढा धर्मात्मा असलेला राजा, पण एका साधूचा अपमान त्या राजाकडनं झाला. एक शमीक ऋषी होते, शमीक, ऐका, आणि शमीक ऋषी समाधी लावली होती, समाधीत होते शमीक ऋषी.
शमीक ऋषी समाधीत होते आणि समाधीत असलेले शमीक ऋषी त्यांनी डोळे झाकले आणि डोळे झाकून मस्त भजन करत होते. शमीक ऋषीचं भजन चालू होतं महाराज. डोळे झाकले आणि समाधीमध्ये होते. सो त्या ठिकाणी राजा येतो आणि राजा त्या शमीक ऋषीला बोलतोय. आता शमीक ऋषीचे डोळे झाकले, सुंदर भजन करत होते महाराज. असं राजा शमीक ऋषीचं भजन सुंदर डोळे झाकून भजन चालू होतं. भज गोविंद गोविंद गोपाला, भज गोविंद गोविंद गोपाला,
भज गोविंद गोविंद गोपाला, भज गोविंद गोविंद गोपाला,
टाळी टाळी. भज गोविंद गोविंद गोपाला, गोविंद गोविंद गोपाला.
भज गोविंद गोविंद गोपाला, भज गोविंद गोविंद गोपाला.
मेरा मुरली मनोहर नंदलाला,
मेरा मुरली मनोहर नंदलाला,
मेरा मुरली मनोहर नंदलाला.
मेरा मुरली मनोहर नंदलाला.
भज गोविंद गोविंद गोपाला.
भज गोविंद गोविंद गोपाला,
टाळी टाळी टाळी. जय हो, जय हो. हरि बोल. गोविंद गोपाला,
भज गोविंद गोविंद गोपाला,
भज गोपाला, भज गोपाला,
भज गोपाला, भज गोपाला,
गोपाला, भज गोपाल भज गोपाल गोपाला गोपाला गोपाला.
भज गोपाला, भज गोपाला भज गोपाला भज गोपाला भज गोपाला
शमीक ऋषीचं असं मस्त भजन चालू होतं महाराज. डोळे झाकले होते आणि डोळे झाकून शमीक ऋषी भजन करत होते. राजा आला, राजा परीक्षित आला आणि राजा परीक्षितेनं लांबूनच, आता मतिभ्रष्ट झाली होती, कलियुगानं डोक्यात प्रवेश केला होता, लांबूनच आवाज दिला, हे राजा, अरे तुम्ही प्रजा आहात माझी, अरे तहान लागली पाणी दे प्यायला. आता साधून डोळे झाकून भजन चालू होतं महाराज, अवस्थेत होते. एकदा सांगितलं, दोनदा सांगितलं, शमीक ऋषींचा काही आवाज आहे ना. राजाला राग आला आणि राजा परीक्षित म्हणतो, ए ढोंगी, ए पाखंडी, ए बाबा, अरे नाटक करतो काय भजनाचं, डोळे झाकून त्या ठिकाणी नाटक करतोय, अरे तुझ्या समोर राजा उभा आहे, राजा ओळखलंस का मला, अरे पाणी दे, अरे भूक लागली जेवण दे, जेवायला जेवायला जेवण दे. एकदा दोनदा तीनदा आवाज दिला, साधू काही आवाज देत नाही. राजाला राग आला. राजाने एक सर्प घेतला, मेलेला सर्प घेतला आणि त्या परीक्षितीच्या गळ्यामध्ये तो सर्प टाकला, सर्प टाकला आणि राजा निघून गेला. आता शमीक ऋषीचं भजन चालू होतं महाराज. मेरा बाका बिहारी नंदलाला, भज गोविंद गोविंद गोपाला, मेरा मदन बिहारी नंदलाला, भज गोविंद गोविंद गोपाला. सारखं भजन चालू होतं. राजा निघून गेला, राजा निघून गेला. शमीक ऋषीचा मुलगा शृंगी तिथे आला आणि शृंगीनं पाहिलं, शृंगीला राग आला, अरे माझ्या देवासमान वडिलांच्या गळ्यात हा मेलेला सर्प टाकला, टाकला तर टाकला कोणी, कोणायासा हा असा दुस्साहस कोणी केला, अरे कोणाची हिंमत आहे की माझ्या वडिलांच्या गळ्यात हा मेलेला सर्प टाकायची. राग आला महाराज त्या पोराला, त्या शमीक ऋषीच्या पोराला. शृंगीनं काय केलं, असं कमंडलू घेतलं, कमंडलू पाणी हातात घेतलं आणि संकल्प सोडला, अरे ज्यांना मेलेला सर्प माझ्या वडिलांच्या गळ्यात टाकला असेल ना, याचाच पूर्वज तक्षक नावाचा सर्प येईल आणि 7 दिवसात त्याला दंश करेल आणि तो मरेल. पाणी सोडलं. शमीक ऋषीची समाधी उघडली. शमीक ऋषीची समाधी उघडली, पाहता तर काय आहे, मेलेला सर्प गळ्यात दिसला. समोर पाहिलं तर आपल्या पोराचे डोळे लालबुंद दिसले. राग आलेला दिसला. बाळा काय झालं, का रागावतो, झालं काय? म्हणे पिताश्री काळजी करू नका, तुमच्या गळ्यात ज्यानं हा मेलेला सर्प टाकलाय ना त्याला असा दंड दिलाय म्हणे मी, असा त्याला दंड दिलाय जीवनात असा अपमान तो कधीच करणार नाही. काय केलं बाळा तू?
म्हणजे याचाच पूर्वज तक्षक नावाचा सर्प येईल आणि त्याला दंश करेल आणि 7 दिवसात तो मरेल, असा त्याला मी शाप दिला. महाराज शमीक ऋषीने डोळे झाकले आणि पाहिलं, ज्यानं सर्प टाकला तर कोण आहे, तर दुसरा तिसरा कोणी नाहीये, तर आपले राजे आहे. आपल्या बाळाला सांगितलं शृंगीला, अरे बाळा, साधो हृदयं मह्यं साधूनां हृदयं त्वहं मदन्यतेन जानन्ते नाहं तेभ्यो मनागपि. अरे बाळा, आपण साधू आहोत. अरे एखाद्यानं आपल्याला फुलांची माळा घातली म्हणजे त्याला आशीर्वाद द्यायचा, आणि एखादा आपल्याला काही वाकडं बोलला त्याला शाप द्यायचा, याला साधू म्हणत नाही बाळा. एखाद्यानं फुलांची माळा घातली, बसा खाली बसा, एखाद्यानं फुलांची माळा घातली तरी सुद्धा त्याला आशीर्वादच द्यायचा, आणि एखाद्यानं शिवीगाळ जरी केली तरी सुद्धा त्याला आशीर्वादच द्यायचा, त्याला साधू म्हणतात. तोची साधू ओळखावा, देव तेथेची जाणावा. बाळा, तू चांगलं नाही केलं, पण जाऊ दे, तोंडातून गेलेला शब्द तू कुणाचं तरी अंतकरण दुखवल्याशिवाय येत नाही. भात्यातला बाण एकदा का सोडला तो कुणाचा तरी सूड घेतल्याशिवाय जवळ येत नाही. बाळा, नाविलाज आहे. दोन शिष्याला शमीक ऋषीने सांगितलं, जा आणि राजा परीक्षितीला सांगा तुझ्या मुक्तीचा तो उपाय कर म्हणे, 7 दिवसात तू मरणार आहे. असं त्या शिष्यांनी त्या राजा परीक्षितीच्या जवळ आले आणि सांगितलं. ऐका महाराज, राजा परीक्षितीला किंचित सुद्धा दुःख झालं नाही. ऐका बरं, राजा परीक्षित म्हणतात आता 7 दिवस मला कोणी मारणार नाही. समजा तुम्हाला कळालं की उद्या सकाळी मी मरणार, काय उद्या सकाळी मी मरणार, हे जर आपल्याला कळालं ना, मी उद्या मरणार आहे हे ऐकून ते आजच मरण. काय हो, सुख में फूलो मती, दुख में तड़पो मती, प्राण जाए मगर नाम भूलो मती, मुरली वाले को मन से रिझाते चलो, कृष्ण गोविंद गोपाल गाते चलो. महाराज, कधीही आपल्या जीवनात सुख आलं फारसं फुलून जायचं नाही आणि दुःख आलं फारसं घाबरायचं नाही. बरीच लोक अशी महाराज, सुख आलं कुठंच मावत नाही.
आणि दुःख आलं कोणाला सांगितल्याशिवाय राहत नाही, सगळ्याला सांगतो. चुकीचं आहे. एक रस राहायचं महाराज. अरे राजा परीक्षितीला कळालं 7 दिवसात मी मरणार आहे, थोडं सुद्धा किंचित सुद्धा दुःख नाही. यालाच राजा परीक्षित म्हणतात महाराज. नाहीतरी प्रत्येकाचं मरण 7च दिवसात आहे, आहे की नाही? बोला. आतापर्यंत जीवनात कुणाकरता 8वा दिवस आला का? किती वार आहेत आठवड्याची तुमच्या लालवाडीमध्ये? तुमच्या लालवाडीमध्ये किती वार आहेत आठवड्याची? 8, 7. रवी, सोम, मंगल, बृहस्पती, गुरु, शुक्र आणि शनी. किती वार आहेत आठवड्याची? 7. माणसाचा जन्म सुद्धा 7च दिवसात आहे आणि माणसाचं मरण सुद्धा, जन्मही 7च दिवसात आहे आणि मरण सुद्धा 7च दिवसात आहे. 7 दिवसापैकी एखाद्या दिवशी माणूस जन्म घेतो आणि 7 दिवसापैकी एखाद्या दिवशी माणूस मरतो. म्हणजे आठवड्याची वार किती आहे? 7. राजा परीक्षितीला दुःख नाही झालं, पण राजा परीक्षितीनं घर सोडलं आणि शुकतालचा रस्ता धरला. ऐका, शुकताल, शुकताल म्हणजे राजा येतो. शुकतालमध्ये राजा आल्याच्या नंतर अनेक साधू समाज त्या राजाला भेटायला येतो महाराज. गिरजा संत समागम समन लाभ कछु आन, गिरजा संत समागम समन लाभ कछु आन, बिनु हरि कृपा न होय सुगावत वेद पुराण. नुसतं कळालं, राजा शुकतालमध्ये आला, लाखोच्या संख्येनं साधू तिथं आले. चला चला म्हणे राजाकडं. आणि राजा परीक्षितीनं सगळ्यांना प्रश्न केला, सांगा ना कमी वेळामध्ये भगवान कशानं भेटेल? इथून पुढे राजा परीक्षितीचा आणि भगवान शुकदेवांचा संवाद सुरू होतो. अतिशय सुंदर आहे. अनेक प्रश्न राजा करतो आणि त्याचं उत्तर परीक्षित भगवान, शुकदेव भगवान त्याचं उत्तर देतात. हा संवाद आहे, अतिशय सुंदर संवाद आहे.